यापूर्वी आपण एका व्हिडिओमध्ये अचानक बिबट्या समोर आल्यास काय करावे याबाबत माहिती घेतली होती. त्या व्हिडिओची Link तुम्हाला वर I card आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आज आपण बिबट्याच्या पावलांचे ठसे कसे ओळखायचे ते जाणून घेणार आहोत. सध्या बिबट्यांचे पाळीव प्राणी आणि मानवावरील हल्ल्यांचे प्रमाण वाढले आहे. अशामध्ये मानवी वस्तीजवळील बिबट्यांचा वावर ओळखण्यासाठी बिबट्यांच्या पावलांचे ठसे ओळखता येणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला मानव आणि पाळीव प्राण्यांच्या रक्षणासाठी पुढील उपाययोजना करता येतील. बिबट्याच्या पुढील दोन्ही पायांना प्रत्येकी पाच बोटे व त्या बोटांना पाच मऊ पॅड असतात व तळव्याचा एक मोठा पॅड असतो. तर मागच्या दोन्ही पायांना प्रत्येकी चार बोटे व त्या बोटांना चार मऊ पॅड असतात व तळव्याचा एक मोठा पॅड असतो. या सर्व बोटांचे पॅड अंडाकृती असतात व तळव्याचे मोठे पॅड इंग्रजी अक्षर एम सारखे असतात. मोठे पॅड हलकेसे त्रिकोणाकृती असतात. बिबट्याच्या पावलांचे जे ठसे असतात त्याला पग मार्क म्हणतात. पग म्हणजे प्राण्याचा पाय किंवा पंजा आणि मार्क म्हणजे चिन्ह, खूण किंवा ठसा. बिबट्याच्या अचूक ओळखीसाठी पावलाच्या ठशांचे मोजमाप म्हणजे लांबी रुंदी आणि चाल लांबीची माहिती अत्यंत महत्त्वाची ठरते. बिबट्याच्या पावलांचे ठसे पाण्याजवळील भागात, शेतातील ओलसर माती, ओलसर रेती, मऊ माती, बर्फ, घट्ट चिखल इत्यादी ठिकाणी सहज दिसून येतात. बिबट्याच्या पावलांच्या ठशामध्ये चार बोटे आणि एक तळव्याचा मोठा पॅड असतो. ठशामध्ये बोटे अंडाकृती आणि मोठा पॅड हलकासा त्रिकोणाकृती दिसतो. बिबट्याच्या पुढील पावलांचे ठसे मागील पावलांच्या तुलनेत मोठे असतात व पुढील पावलांच्या ठशामध्ये पाचवे बोट किंवा पॅड नसते, कारण पुढील पायांचे पाचवे बोट चालताना जमिनीला स्पर्श करत नाही. बिबट्या, सिंह, वाघ हे प्राणी मांजराच्या प्रजातीमधील असल्यामुळे सामान्यतः चालताना त्यांच्या पावलांच्या ठशामध्ये त्यांची नखे दिसत नाहीत. या प्राण्यांची नखे पूर्ण आत घेण्यायोग्य असतात. हे प्राणी धावताना, झेप घेताना त्यांच्या पावलांच्या ठशामध्ये नखे दिसू शकतात. मात्र चित्त्याची नखे त्याच्या पावलांच्या ठशामध्ये दिसतात, कारण चित्त्याची नखे पूर्णपणे आत जात नाहीत. या उलट कुत्रा, कोल्हा, लांडगा व तरसाची नखे त्यांच्या ठशामध्ये दिसतात, कारण हे प्राणी त्यांची नखे आत घेऊ शकत नाहीत. प्रौढ बिबट्याच्या पुढील पावलांच्या ठशांची लांबी साधारण नऊ ते अकरा सेंटीमीटर व मागील पावलांच्या ठशांची लांबी आठ ते दहा सेंटीमीटर असते. तर प्रौढ वाघाच्या पुढील पावलांच्या ठशांची लांबी साधारण साडेबारा ते साडेपंधरा सेंटीमीटर व मागील पावलांच्या ठशांची लांबी अकरा ते चौदा सेंटीमीटर असते. तर प्रजातीनुसार कुत्र्यांच्या पावलांच्या ठशांची लांबी अडीच ते दहा सेंटीमीटर किंवा त्यापेक्षाही जास्त असते. प्रौढ बिबट्याच्या पावलांचा ठसा प्रौढ वाघाच्या तुलनेत लहान असतो. वाघाचा ठसा बिबट्याच्या तुलनेत थोडा पसरट असतो. दोघांचेही ठसे थोडेसे गोलसर असतात आणि बऱ्याचदा बिबट्याच्या ठशातील मुख्य पॅड वाघाच्या तुलनेत अधिक त्रिकोणाकृती असतो. कुत्र्यांच्या ठशातील बोटे थोडी मोठी असतात, तसेच मुख्य पॅड व बोटांच्या पॅडमध्ये कमी अंतर असते. बिबट्याचा डावा व उजवा ठसा त्यांच्या बोटांच्या लांबीवरून सहज ओळखता येतो. पावलांच्या ठशामध्ये डावीकडून तिसरे बोट इतरांपेक्षा अधिक लांब असेल तर तो डाव्या पावलांचा ठसा असतो.
आणि उजवीकडून तिसरे बोट इतरांपेक्षा अधिक लांब असेल तर तो उजव्या पावलांचा ठसा असतो आणि हा फरक मागील पावलांमध्ये अधिक स्पष्ट दिसतो. बिबट्या बऱ्याचदा चालताना मागील पाय पुढील पावलांच्या ठशांवर किंवा त्या ठशांच्या अगदी जवळ ठेवतो, मात्र कुत्रा असे करत नाही. बऱ्याचदा प्रौढ बिबट्या आणि तरुण वाघाच्या पावलांचे ठसे समान असू शकतात. अशावेळी प्राण्यांची चाल लांबी महत्त्वाची ठरते. चाल लांबी म्हणजे एकाच पायाचा एक ठसा आणि त्यानंतर त्याच पायाचा पुढचा ठसा यामधील अंतर. याचा अर्थ प्राणी एका पावलात जे अंतर पार करतो ते अंतर म्हणजे चाल लांबी होय. बिबट्याची चाल लांबी त्याच्या पुढच्या पावलाच्या ठशाच्या लांबीच्या साधारण बारा ते तेरा पट असते. तरुण वाघाची चाल लांबी सत्तर ते पंच्याऐंशी सेंटीमीटर असते. प्रौढ बिबट्याची चाल लांबी शहाण्णव ते एकशे चार सेंटीमीटर म्हणजे जवळजवळ एक मीटर असते. तर प्रौढ वाघाची चाल लांबी एक पॉईंट दोन ते एक पॉईंट चार मीटर असते. जर तुम्हाला तुमच्या भागात बिबट्याच्या पावलांचे ठसे दिसल्यास त्वरित वन विभागाला माहिती द्या. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.